नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत विद्यार्थ्यांसाठी जो APAAR I D आहे तो तयार करण्याबाबत. आता APAAR I D काय, त्याच्याबद्दल केंद्र शासनाने नवीन जे काही गाईडलाईन दिली त्या संदर्भात आणि कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं याच्याबद्दल आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आता याच्यामध्ये विषय असा आहे की विद्यार्थ्यांसाठी automated permanent academic account registry म्हणजेच APAAR I D तयार करण्याबाबत या ठिकाणी पाहू शकतो आपण. सचिव शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांचं हे पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये काय दिलेलं तर बघा, विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती आणि कामगिरीचा आढावा घेण्याकरता प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतंत्र automated permanent academic account registry म्हणजे APAAR I D पालकांच्या पूर्वसंमतीने निर्माण करण्यात येणार आहे. आणि त्या संबंधीचं का वेळापत्रक वगैरे जे जे खाली जे आपल्या सोबत पत्र दिले आहे, पत्राद्वारे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलं आणि त्यानुसार सदरची जी कारवाई ती विहित कालावधीत या ठिकाणी आपणास पूर्ण करायची. म्हणजेच या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांचे आपल्याला जे APAAR I D आहेत ते तयार करायचे. या ठिकाणी आपण पाहू शकतो संजय कुमार, भारतीय प्रशासन सेवा सचिव म्हणजे सेक्रेटरी यांचं जे पत्र आहे ते तर दिले, तर त्याचं थोडंसं एक समजून घेण्याचा प्रयत्न. आज या ठिकाणी दोन हजार वीसची जी पॉलिसी त्यामध्ये जे विद्यार्थ्यांना प्र विद्यार्थ्यांना काय करायचे, आपल्या देशाचे नागरिक आणि त्यांचे नेतृत्व क्षमता वगैरे बाकी जे त्यांच्यात विकसित करायचे आणि त्या संदर्भातले वेगवेगळे त्यांचे हे दिले आणि प्रत्येकाला या ठिकाणी युनिक I D तयार करायचा आणि त्यानुसार पाहू शकतो वन नेशन वन स्टुडंट ही एक जे काय ऑब्जेक्टिव्ह आहे ते करण्यासाठी unique I D will be a long help accessing educational resource. ते विद्यार्थ्यांचे जे सगळं काही जे रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी असणार, त्या या ठिकाणी आपण पाहू शकतो त्याची डेट पण काय कशा प्रकारे दिलेले आहेत. आता या पत्रामध्ये काय दिलेलं आहे, वरचे हे जे पत्र आहे पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की केंद्र शासनाकडून प्रत्येक विद्यार्थ्याला APAAR I D तयार करून घेण्याकरता सांगितले आणि APAAR I D तयार करण्याकरता केंद्र शासनाने युडायस प्रणाली म्हणजेच आपल्याला माहिती आहे मध्ये S D M I S सुविधा उपलब्ध करून दिली आणि राज्यातील विद्यार्थ्यांना एक महिन्याच्या कालावधी साधारणतः प्रथम प्राधान्य प्राधान्य नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना APAAR I D उपलब्ध करून देण्यासंदर्भात यात सांगितलं आहे. त्यानंतर युडायस प्रणालीतून APAAR I D तयार करण्यासाठी राज्य शासनाने पुढील काही मार्गदर्शक या ठिकाणी सूचना पण सांगितल्या. APAAR I D करता सर्व विद्यार्थ्यांना APAAR I D उपलब्ध करून द्यायचं. APAAR I D हा साधारणतः बारा अंकी असून त्याचं सं विद्यार्थ्यांचं संपूर्ण शिक्षण पूर्ण कार्यान्वित होईपर्यंत तो चालू असणार आहे. आता युडायस प्रणालीमध्ये या विद्यार्थ्यांचं आधार व्हॅलिडेशन झालं की नाही त्याच विद्यार्थ्यांचे APAAR I D या ठिकाणी होणार, म्हणजे आधार कार्ड या ठिकाणी महत्त्वाचं आहे. APAAR I डीमुळे विद्यार्थ्यांना कोणत्या देण्यात येणाऱ्या सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मुलांचा जो काही मागोवा घेणं, गळतीचं प्रमाण कमी करणे या सर्व बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येणार. APAAR I D तयार झाल्यानंतर डिजी लॉकरला या ठिकाणी जोडण्यात येणार आहे. डिजी लॉकरबद्दल या या ठिकाणी आपल्याला माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात साध्य केलेलं लक्ष, दहावी बारावी बोर्ड परीक्षेचे निकाल, हॉलिस्टिक रिपोर्ट कार्ड आणि एक्स्ट्रा करिक्युलर जे काही त्याच्या ॲक्टिव्हिटीज अकम्प्लिशमेंट आहेत त्यांना ऑनलाईन या ठिकाणी बघता येणार आहे. आता APAAR I D प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, जिल्हा व राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पाठवणं सोपं होणार आहे. आता राज्यातील सर्व विद्यार्थी APAAR I D विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार आहे आणि त्या माहितीवर ग्राफिकल अनालिसिस या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर APAAR I D तयार करण्यात राज्यस्तरावर एम आय एस कॉर्डिनेटर व जिल्हा स्तरावर कॉर्डिनेटर यांचे APAAR I D creation बाबत प्रशिक्षण पण या ठिकाणी होणार. आणि शाळा स्तरावर APAAR I D create करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना पेरेंट टीचर मीटिंग या ठिकाणी आयोजित करून कन्सेंट बाय फादर या ठिकाणी हा काही जो कन्सेंट फॉर्म या ठिकाणी आपल्याला दिसतोय त्याच्या बाबतीत त्याचा फॉर्म भरून घेऊन मग त्याबाबत हे करायचं आहे. आता जी त्याचं संकेतस्थळ पण या ठिकाणी युडायस प्लसमध्येच देण्यात येणार आहे. तसंच केंद्र शासनानं या APAAR I D संदर्भात वेगवेगळ्या कशा प्रकारे करायचे त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली. तसंच या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा कशा प्रकारे आहे याच्याबद्दल आपण माहिती घेतली आणि याच्याद्वारे आपण आता या ठिकाणी APAAR I D G आहे, APAAR I D तयार करण्याचं जे काम आहे ते या ठिकाणी त्याचं वेळापत्रक पण आलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला तयार करायचं. आणि तो APAAR I D तयार करता मात्र एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची की या ठिकाणी त्याचे वडील असेल, आई असेल किंवा जे काही गार्डियन्स असतील त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी त्यांचा कन्सेंट फॉर्म हा भरून घ्यायचा, त्या ठिकाणी आपण पाहू शकतो. अशा प्रकारे त्यांनी मित्रांनो प्रत्येक मुलं विद्या कारण हा आपण I D तयार केला, विद्यार्थ्याचं आधार कार्ड व्हॅलिडेशन होणार, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव त्या ठिकाणी युडायस प्लसमध्ये ज्याप्रमाणे नाव आणि आधार कार्ड नाव हे काय जे मॅच व्हायला पाहिजे त्याच्यानंतरच तो या ठिकाणी व्हॅलिडेट होणार आहे. आणि APAAR I डीमध्ये जो क्रिएट करताना या ठिकाणी पालकाचं जे कन्सेंट लेटर आहे, कन्सेंट लेटर ज्यावेळेस आपण हे करू त्याच्यामध्ये ज्यावेळेस ही एक हार्ड कॉपी आपल्या जवळ ठेवायची आणि एक सॉफ्ट सॉफ्ट कॉपी किंवा त्या ठिकाणी येणार आहे, त्याच्यामध्ये आपण हे केल्यानंतरच प्रत्येक विद्यार्थ्याचं या ठिकाणी जो unique I D unique APAAR I D आहे तो या ठिकाणी तयार होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका. Thank you.